हॅलो फ्रेंड्स वेलकम टू दिस क्विक रिव्हिजन व्हिडिओ ऑन इंग्लिश चॅप्टर एलिमेंट्स ऑफ द नॉव्हल हा व्हिडिओ खास तयार केला आहे शॉर्ट नोट्स आणि इझी एक्सप्लेनेशनसाठी म्हणजेच एक्झाम आधीच्या रिव्हिजन टाइमला तुमचा प्रेशियस वेळ वाचेल आणि कॉन्सेप्ट्स क्रिस्टल क्लिअर होतील या चॅप्टरमध्ये आपण जाणून घेणार आहोत प्लॉट कथेचं मुख्य बांधकाम कॅरेक्टर नायक नायिका आणि इतर पात्रांची रचना सेटिंग कथा कुठे आणि कधी घडते ते थीम कथा काय सांगते तिचा मुख्य संदेश स्टाईल आणि लँग्वेज लेखकाची शैली आणि भाषा वापर आणि पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे कथा कोण सांगतो कुठल्या दृष्टिकोनातून सांगतो सगळे पॉइंट्स दिले आहेत नीट एक्झाम फ्रेंडली आणि इझी टू रिमेंबर फॉर्मॅटमध्ये सो so, चला तर मग Karuya Jhatpat revision elements of the novel in a short and smart way. Basic understanding questions and answers. Q. What is the plot of a novel? Explain with an example. Answer. The plot is the arrangement of events in a novel, it shows what happens, when it happens, and how it happens. A good plot has a beginning, middle, and end. In the beginning, the author introduces characters and setting. In the middle, a conflict or problem arises. In the end, the problem is solved. For example, in The Adventures of Tom Sawyer, the plot begins with Tom's daily life, moves to the mystery of a murder, and ends with the truth being revealed. A clear अक्लिअर अँड plot प्लॉटकीप्स रीडर्स इंटरेस्टेड इन द स्टोरी until दी एंड प्रपूर्णांक एक द कादंबरीचे कथानक म्हणजे काय उदाहरणासह स्पष्ट करा उत्तर कथानक म्हणजे कादंबरीतील घटनांचा क्रम यात काय घडते केव्हा घडते आणि कसे घडते हे सांगितले जाते चांगल्या कथानकाला सुरुवात मध्य आणि शेवट असतो सुरुवातीला लेखक पात्रे व स्थळ सांगतो मध्ये एखादा प्रश्न किंवा संघर्ष निर्माण होतो शेवटी तो प्रश्न सुटतो उदाहरणार्थ द ॲडव्हेंचर्स ऑफ टॉम सॉयर मध्ये टॉमचे दैनंदिन जीवन नंतर खुनाच्या रहस्यात अडकणे आणि शेवटी सत्य उलगडणे असा क्रम आहे स्पष्ट आणि रोचक कथानक वाचकांना शेवटपर्यंत गुंतवून ठेवते Q. Who are the main types of characters in a novel? Answer. Characters are the people, animals, or beings in a novel. The main character is called the protagonist. Who drives the story forward? The antagonist is the character who opposes the protagonist. There are also supporting characters who help in developing the plot. For example, in Harry Potter, Harry is the protagonist and Voldemort is the antagonist. Good characters have unique personalities, feelings, and goals. They change or grow during the story, which makes them more realistic. Without strong characters, even a good plot may feel dull because characters bring life to the story. Praburanka Dondasamsh. कादंबरीतील मुख्य प्रकारची पात्रे कोणती उत्तर पात्रे म्हणजे कादंबरीतील माणसे प्राणी किंवा काल्पनिक व्यक्तिरेखा मुख्य पात्राला नायक प्रोटॅगनिस्ट म्हणतात खलनायक अँटॅगनिस्ट हा नायकाच्या विरोधात उभा राहतो याशिवाय कथानक पुढे नेणारी सहायक पात्रे असतात उदाहरणार्थ हॅरी पॉटर मध्ये हॅरी हा नायक आणि वॉल्डेमॉर्ट हा खलनायक आहे चांगल्या पात्रांचे स्वभाव भावना आणि ध्येये स्पष्ट असतात कथा पुढे जाताना ती बदलतात किंवा प्रगल्भ होतात ताकदवान पात्रांशिवाय कथा निरस वाटते कारण पात्रेच कथेला जिवंत करतात क्यू वाय इज द सेटिंग इम्पॉर्टंट इन अ नॉव्हल आन्सर The setting is the time and place where the story happens. It includes details about the location, historical period, culture, and even weather. A strong setting helps readers imagine the world of the story. For example, Pride and Prejudice is set in rural England in the Ekurisawa century, which affects the customs and behavior of characters. The setting can also create mood and atmosphere, such as mystery, romance, or tension. Sometimes, the setting feels like another character in the story because it shapes the events and challenges faced by the characters. Pra Teen Dashamsh Kadambarit's Tharikalka Uttar स्थळकाल म्हणजे कथा ज्या वेळेस व जागी घडते ती पार्श्वभूमी यात स्थान ऐतिहासिक काळ संस्कृती व हवामान यांचा समावेश होतो चांगले स्थळकाल वाचकाला कथेतल्या जगाची कल्पना करू देते उदाहरणार्थ प्राईड अँड प्रेज्युडिस ही कादंबरी एकोणीसाव्या शतकातील इंग्लंडच्या ग्रामीण भागात घडते ज्यामुळे पात्रांची वागणूक व रीतिरिवाज ठरतात स्थळकालामुळे कथेला वातावरण रंग आणि वास्तवता मिळते काही वेळा स्थळकाल हेही कथेतले एक महत्वाचे पात्र ठरते क्यू वट इज नॅरेट टेक्निक आन्सर नॅरेटव्ह टेक्निक इज द वे अ स्टोरी इज टोल्ड इट इन्क्लूड द पॉइंट ऑफ व्ह्यू फर्स्ट पर्सन सेकंड पर्सन थर्ड पर्सन टोन अँड स्टाइल The choice of narrative technique affects how readers connect with the story and characters. For example, in The Great Gatsby, Nick Carraway tells the story in the first person, which makes it feel personal and limited to his experiences. A good narrative technique can make a story more engaging, help reveal character emotions, अबाउट इव्हेंट थॉट प्रक चार दशांश कथनतंत्र म्हणजे काय उत्तर कथन तंत्र म्हणजे कथा सांगण्याची पद्धत यात दृष्टिकोन पहिला पुरुष मी, दुसरा पुरुष तू तिसरा पुरुष तो टी ते सूर व शैली येते कथन तंत्रामुळे वाचक आणि कथा यांच्यात किती जवळीक निर्माण होईल हे ठरते उदाहरणार्थ द ग्रेट गॅट्स मध्ये निक कॅरवे हा पहिल्या पुरुषी कथन करता आहे ज्यामुळे कथा वैयक्तिक वाटते चांगले कथन तंत्र कथा अधिक रंजक बनवते पात्रांच्या भावना उलगडते आणि वाचकाला किती माहिती हे नियंत्रित करते क्यू What is the theme of a novel? Why is it important? Answer. The theme is the central idea or message of a novel. It is what the story is really about beyond the events in the plot. Themes can be about love, courage, justice, friendship, or social problems like poverty and discrimination. For example, the theme of To Kill a Mockingbird is racial injustice and moral growth. The theme gives depth and meaning to a story. While the plot entertains, the theme makes readers think and reflect on life. A good novel often has more than one theme, which keeps it rich and interesting for the reader. Praburanka Pasdashamsh. Kadambaricha kai. तो का महत्त्वाचा उत्तर मुख्य विषय म्हणजे कथेचा मूलभूत संदेश हा फक्त घटनांपेक्षा खोल असतो विषय प्रेम धैर्य मैत्री न्याय किंवा सामाजिक प्रश्न जसे दारिद्र्य वेदभाव असू शकतात उदाहरणार्थ क्यू किल मॉकिंगबर्डचा विषय वांशिक अन्याय आणि नैतिक प्रगल्भता आहे विषयामुळे कथेला गहिराई मिळते आणि ती लक्षात राहते कथानक वाचकाचे मनोरंजन करते तर विषय त्यांना विचार करायला लावतो चांगल्या कादंबरीत अनेक विषय असू शकतात ऑल राईट right, फ्रेंड्स आज आपण एलिमेंट्स ऑफ द नॉव्हल या चॅप्टरचे मेन पॉइंट झटपट आणि सोप्या पद्धतीने रवायज केले वी कवर्ड प्लॉट कॅरेक्टर सेटिंग थीम स्टाइल आणि लँग्वेज अँड पॉइंट ऑफ व्ह्यू ही सर्व एलिमेंट्स एकत्र येऊन एक पॉवरफुल आणि एंगेजिंग नॉवल तयार करतात हा क्विक रिव्हिजन रवेशन व्हिडिओ एक्झाम टाइम मध्ये तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल कारण सगळे पॉइंट्स आहेत शॉर्ट नीट आणि लक्षात ठेवायला इझी थँक्स फॉर वॉचिंग पुन्हा भेटूया पुढच्या चॅप्टरच्या रिव्हिजन व्हिडिओमध्ये Till then, keep revising. Keep learning. And all the best for your exams. Bye and take care.